गेल्या दोन दिवसापूर्वी वाघोली परिसरामध्ये सत्ताधारी प्रशासनाला हाताशी धरून चुकीच्या पद्धतीची कारवाई या ठिकाणी झालेली आहे. या कारवाईचा सकल मातंग समाज आणि शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे असतील, आपण तयार करत असलेल्या या महाराष्ट्रामध्ये स्मार्ट सिटीच्या अंतर्गत विकासाला कुठल्याच प्रकारचा विरोध आमच्या बहुजन समाजाचा नाहीये, परंतु स्थानिक बिल्डर दार्जिनीय सत्ताधाऱ्यांना त्याचबरोबर प्रशासनाला हाताशी धरून जर चुकीच्या पद्धतीनं बहुजन समाजावरती कारवाई होत असेल तर ते आम्ही कदापि या ठिकाणी सहन करणार नाहीये. मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की ज्या पद्धतीनं या पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या वाघोली ग्रामपंचायतच्या अंतर्गत असलेल्या या वस्तीवरती जी चुकीच्या पद्धतीनं कारवाई करण्यात आलेली आहे, या कारवाईच्या संदर्भामध्ये जे जे काय अधिकारी यामध्ये समाविष्ट होते, पोलीस प्रशासन असेल, पीएमआरडी असेल, पुणे महानगरपालिका असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, या सर्व दोषी अधिकाऱ्यांवरती तात्काळ कारवाई होणं अपेक्षित आहे. आणि या भागाची डेव्हलपमेंट करत असताना, रस्ता रुंदीकरण करत असताना रस्त्याच्या मध्यवर्ती भागामध्ये दोन्ही साईडला समान पद्धतीचं माप टाकणं हे अपेक्षित आहे. उपायुक्तांशी माझं फोनवरती या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. सोमवारी दुपारी त्यांच्यासोबत आपण कंबाईन मिटिंग या ठिकाणी लावलेली आहे. त्या मिटिंगचा वृत्तांत सकारात्मक दृष्टिकोनातून विचार झाल्याच्या नंतर या पुढची कारवाई आम्ही स्वतः सोबत राहून शासनाला मदत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत. तत्पूर्वी या भागामध्ये चुकीच्या पद्धतीने जर कारवाई करण्यात आली तर ती बहुजन समाज कदापि सहन करणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी इशारा आणि विनंती देतो. या वयोवृद्ध आजीचं देखील या ठिकाणी घर पाडण्याचं महापाप या प्रशासनाकडनं नकळत घडलेलं आहे. या प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण तात्काळ ज्या चुकीच्या पद्धतीने कारवाई केलेल्या आहेत त्यांचं पुनर्वसन, त्यांच्या घराची पुनर्बांधणी आपण आपल्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. अन्यथा आम्हाला इथल्या लोकवस्तीतील लोकांना सोबत घेऊन आम्हाला आंदोलन पुकारावं लागेल. या कामी उद्भवणाऱ्या सर्व गोष्टींची जबाबदारी संबंधित प्रशासनाची राहील, एवढं त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय बजरंग, जय महाराष्ट्र.
MAJHA INDIA NEWS, वाघोली, पुणे.